म्हैसगावमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 213 घरकुले मंजूर. राहुरी तालुक्यातील म्हैसगावमध्ये घरकुल बांधण्यासाठी घरकुल लाभार्थ्यांची शासनाकडून 2024-25 यादी जाहीर करण्यात आली. त्या कार्यक्रमामध्ये पैसे त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली होती. म्हैसगावमधील प्रधानमंत्री आवास योजनेत 2013 घरकुल मंजूर झाले. 22 फेब्रुवारी रोजी ऑनलाईन प्रबोधन दिल्लीचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घरकुलाबद्दल माहिती देऊन त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी घरकुलमध्ये 50,000ची वाढ केली, वाळू ही मोफत केली आहे. हे ऐकण्यासाठी ज्या व्यक्तींना घरकुल मंजूर झाले आहे ते मोठ्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते. त्यांना घरकुलासंदर्भात आलेली प्रमाणपत्राची वाटप करण्यात आले. यावेळेस म्हैसगावच्या महिला सरपंच सुजाता अरुण पवार, उपसरपंच भीमाशंकर दुधाट, सदस्य डॉक्टर शशिकांत गागरे आदी सदस्यांसह ग्रामसेविका शकिला पठाण उपस्थित होत्या. शासनाने घरकुलासाठी आलेले पैशांचा पुरेपूर फायदा घेऊन रोजगार हमीमार्फत घरकुलाचे काम सुरू करा असे आवाहन ग्रामपंचायत म्हैसगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे.